नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Balaji Educare आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, पाच डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्रामध्ये बी एम एस आणि बी एच एम एसचा online stray vacancy round four declare झालेला होता. यामध्ये ज्याही विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालं आहे असे विद्यार्थी दहा डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत जाऊन मिळालेल्या कॉलेजला ॲडमिशन करू शकतात. या लिस्टमध्ये जर आपण पाहिलं तर अनेक विद्यार्थ्यांच्या नावासमोर चॉईस not available असा आलेला आहे. याचा अर्थ असा आहे की महाराष्ट्रामध्ये आणखी भरपूर असे विद्यार्थी आहेत की ज्या विद्यार्थ्यांना अद्याप कोणतेही कॉलेज मिळालेले नाही. आता या विद्यार्थ्यांनी पुढे काय करायचं असेल या संदर्भाने आपण या व्हिडिओमध्ये थोडक्यामध्ये माहिती पाहणार आहोत. तसेच या राऊंड नंतर महाराष्ट्रामध्ये आणखी काही ऑनलाईन स्ट्रे वॅकन्सी राऊंड होऊ शकतात का, तर त्या संदर्भाने देखील आपण माहिती घेणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वात अगोदर आपण यापुढे बी एम एस आणि बी एच एम एसचे राऊंड होतील का नाही त्या संदर्भाने माहिती घेऊ. तर आपण या ठिकाणी ही नोटीस नंबर सत्तावीस पाहू शकतो. ही नोटीस दोन डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आलेली होती. या नोटीसमध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे की online stray vacancy round five होणार आहे आणि हा जो राऊंड आहे तो अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी डिक्लेअर होईल आणि या राऊंडमध्ये ज्याही विद्यार्थ्यांना कॉलेज मिळेल तर असे विद्यार्थी बारा डिसेंबर ते सोळा डिसेंबर या दरम्यान जाऊन मिळालेल्या कॉलेजला ॲडमिशन करू शकतात. त्यानंतर आपण या ठिकाणी पाहू शकतो, schedule for subsequent rounds will be published in due courses only if seat remains vacant. जर online stray vacancy round five नंतर देखील काही जागा रिक्त राहत असतील तर त्यासाठी देखील राऊंड होतील असं आपल्याला सी ई टी सेलने सांगितलेलं आहे. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांचं एक ते दोन मार्काने बी एम एस किंवा बी एच एम एसचं स्वप्न राहत आहे असे विद्यार्थी वेट करू शकतात. ज्या विद्यार्थ्यांना फार कमी मार्क आहेत जसे की दीडशे, दोनशे, तसेच काही विद्यार्थी असे असतील की ज्या विद्यार्थ्यांना तीनशेपर्यंत मार्क आहेत परंतु बी एम एस किंवा गव्हर्नमेंट बी एम एस कॉलेजच्या अपेक्षेमध्ये हे विद्यार्थी थांबलेले आहेत. तर या विद्यार्थ्यांनी आपल्यासमोर किती विद्यार्थी आहेत हे एक वेळेस पाहून घ्या, जेणेकरून तुम्हाला क्लॅरिफिकेशन मिळेल. आणि जर आपण महाराष्ट्रातील बी एम एस आणि बी एच एम एस कॉलेजेसचा विचार केला तर जवळजवळ नव्याण्णव टक्के सीट भरल्या गेलेल्या आहेत व मॅक्झिमम कॉलेज सुरू देखील झालेले आहेत.
त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांचा फार कमी स्कोर आहे या विद्यार्थ्यांनी पुढील राऊंडची प्रतीक्षा न करता जर तुम्हाला नीट दोन हजार पंचवीसची तयारी करायची असेल तर तुम्ही त्या परीक्षेची तयारी करू शकता. किंवा जर तुम्हाला इतर कोर्सेसमध्ये ॲडमिशन घ्यायचं असेल किंवा काही विद्यार्थ्यांनी प्लॅन बी म्हणून इतर कोर्सेसमध्ये ॲडमिशन घेतलेला असेल तर तिकडे तुम्ही कंटिन्यू करू शकता. जे विद्यार्थी नीट दोन हजार पंचवीससाठी तयारी करत आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी आपण एक WHATSAPP GROUP तयार केलेला आहे. त्या ग्रुपवर तुम्हाला नीट दोन हजार पंचवीसच्या एक्झाम संदर्भाने टाईम टू टाईम अपडेट मिळत राहतील. तसेच यावर्षीचे जे काही कॉलेजेसचे कट ऑफ होते कॅटेगरीनुसार ती सर्व माहिती तुम्हाला त्या WHATSAPP ग्रुपवर शेअर केली जाईल, जेणेकरून तुम्हाला कळेल की तुमच्या कॅटेगरीसाठी यावर्षी विद्यार्थ्यांना किती मार्क, ऑल इंडिया रँक तसेच एस एम एलपर्यंत कॉलेज मिळालेले आहेत. त्या प्रकारे तुम्ही नीट दोन हजार पंचवीसची तयारी करू शकता. त्यामुळे जेही विद्यार्थी नीट दोन हजार पंचवीसची तयारी करत आहेत अशा विद्यार्थ्यांनी टाईम टू टाईम अपडेटसाठी WHATSAPP GROUP नक्की जॉईन करा व इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.